नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकामध्ये ब्लॅक थ्रिप्स, अळी, पांढरी माशी जास्त प्रमाणात दिसून येते. ह्याच्या नियंत्रणासाठी आदामा कंपनीचे ट्रासिड या कीटकनाशकाबद्दल आपण आज माहिती घेऊयात. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ट्रासिड या कीट कीटकनाशकामध्ये असणारे घटक, मोड ऑफ ॲक्शन, तसेच ते कोणकोणत्या कीटकांना नियंत्रित करते, ते कोणकोणत्या पिकांवर वापरता येते आणि त्याचे प्रमाण याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आदामा कंपनीच्या ट्रासिड या कीटकनाशकामध्ये आपल्याला डायफेनथियुरॉन चाळीस टक्के आणि स्पिनॅटोरम पाच टक्के एस सी हे दोन घटक पाहावयास मिळतात. शेतकरी मित्रांनो, ह्या कीटकनाशकामध्ये आपल्याला पेगासस व डेलिगेट ह्या दोन कीटकनाशकातील घटकांचे कॉम्बिनेशन पाहायला मिळते. यामुळे हे अळी व रसशोषण करणाऱ्या किड्यांवर परिपूर्ण नियंत्रण देणारे असे परिपूर्ण कीटकनाशक आहे. ह्याचे जर मोड ऑफ ॲक्शनचा जर आपण विचार केला तर हे एक कॉन्टॅक्ट इन्सेक्टिसाइड आहे, म्हणजेच कीटक ह्याच्या संपर्क संपर्कात जर आले तर ते मरून जातात. आणि त्याचबरोबर ह्यात स्टमक ॲक्शनसुद्धा आपल्याला पाहायला मिळते, म्हणजेच की ह्याची फवारणी झाल्यावर त्या ठिकाणी अळ्या, कीटक येतात, त्यांनी जर पाने वगैरे खाल्ली तर ते पॉयझन त्यांच्या शरीरामध्ये जाऊन, पोटामध्ये जाऊन ते जागेवरतीच मेले जातात. आणि त्याचबरोबर ह्यामध्ये ट्रान्सलेमिनार ॲक्शनसुद्धा पाहायला मिळते, म्हणजेच की कीटक जे कीटक जे असतात ते पानाच्या पाठीमागे असतात, तर हे औषध पानाच्या आरपार जाते आणि त्यामुळे ते पानाच्या पाठीमागे असलेले कीटकसुद्धा ह्यामुळे मेले जातात. त्याचबरोबर ह्याचा वापर आपण जर आपल्याला कीटकांचा कमी प्रादुर्भाव जरी दिसत असेल किंवा मग खूप जास्त प्रमाणात जरी त्यांचा प्रादुर्भाव झालेला दिसत असेल तरीसुद्धा ह्याचे रिझल्ट आपल्याला चांगल्या प्रकारे दिसून येतात. शेतकरी मित्रांनो, ह्याचा वापर आपण ब्लॅक थ्रिप्स, बोंडअळी, पांढरी माशी या कीटकांसोबतच फळ पो पोखरणारी अळी, पिकांवर दिसून येणारे पतंग या कीटकांवर सुद्धा ह्याची फवारणी घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, हे कीटकनाशक आपण मिरची, वांगी, टोमॅटो, कापूस व इतर सर्वच पिकांवर ह्याची फवारणी घेऊ शकतो. ह्याचे जर प्रमाण पाहिले तर वीस लिटर पंपासाठी तीस एम एल आणि अडीचशे एम एल अडीचशे एम एल ते तीनशे एम एल प्रति एकरी असे आपण ह्याचे प्रमाण घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, हे एक चांगल्या प्रकारचे कीटकनाशक आहे व याचा वापर आपण अळी व रसशोषण करणाऱ्या किडींवरती करून शंभर टक्के नियंत्रण मिळवू शकतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आधुनिक शेती तंत्र चॅनलला सबस्क्राईब करा.